शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याला खरीप हंगामामध्ये पिकाची लागवड केल्यानंतर शेतकऱ्याचे जे काही अवकाळी पावसाने, अतिवृष्टीने, वाऱ्यामुळे नुकसान होते, या नुकसानीची भरपाई निघण्यासाठी शेतकऱ्याचे एकमेव साधन म्हणजेच खरीप पिक विमा. शेतकरी मित्रांनो, इथून मागील जे काही पीक विमा आहेत, आता गेल्या वर्षीपर्यंत 2024 पर्यंत शेतकऱ्याला 1 रुपयामध्ये पीक विम्याचा लाभ मिळत होता. त्यामुळे शेतकऱ्याला कुठलाही एक्स्ट्रा चार्ज न देता फक्त 1 रुपयामध्ये आपला पीक विमा भरून घेता येत होता. परंतु आता गेल्या वर्षी जो काही 2 वर्ष 1 रुपयामध्ये पीक विमा सुरू राहिला, यामध्ये शेतकऱ्यामध्ये संभ्रम होता की आता 1 रुपयामध्ये पीक विमा भरल्यानंतर शेतकऱ्याला काय पीक विमा मिळत नसतो. त्यामुळे बहुतांश शेतकऱ्याने पीक विमा भरलेला नव्हता. परंतु त्या शेतकऱ्यांचे म्हणणे देखील गेल्या वर्षी देखील खोटे ठरले. 1 रुपयामध्ये पीक विमा भरून देखील कमी प्रमाणात मिळाला हे ठीक आहे, परंतु शेतकऱ्याला पीक विमा नक्कीच कंपन्यांकडून देण्यात आलेला आहे. आता अजूनही काही शेतकऱ्यांना, असं म्हणत नाही की मी सगळ्या शेतकऱ्यांना कंपनीने पीक विमा दिलेला आहे, बहुतांश शेतकरी अजूनही पीक विम्यापासून वंचित आहेत. बहुतांश जिल्ह्याला अजून पीक विमा मिळालेला नाही. परंतु आता शेतकरी मित्रांनो, आता सुरू झाले 2025, सध्या खरीप हंगाम सुरू झालेला आहे. आता शेतकरी मित्रांनो, खरीप हंगामाची लागवड देखील पूर्ण झालेली आहे. अशातच शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी म्हणजेच कालपासून म्हणजेच दिनांक 1 जुलैपासून शेतकरी मित्रांनो, तुमचा जो काही खरीप पीक विमा आहे हा भरण्यास सुरू झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, 1 जुलै 2025 पासून खरीप पिक विमा 2025 साठी नोंदणी तुम्ही करू शकता. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना पीक विमा भरायचा आहे त्यांनी येत्या महिनाभरामध्ये लवकरात लवकर आपल्या पीक विमा जो आहे हा भरून घ्यावा. परंतु आता शेतकरी मित्रांनो, ह्या पीक विम्याच्या पॉलिसी ज्या आहेत चेंज झालेल्या आहेत. म्हणजेच जे काही सुरुवातीला होतं 1 रुपयामध्ये पीक विमा, आता तशा प्रकारचं कुठल्याही 1 रुपयामध्ये पीक विमा आता शेतकऱ्याला भरता येणार नाही. शेतकऱ्याला आता शेतकऱ्याचा जो काही ठरवलेला हिस्सा आहे तो शेतकऱ्याला भरावाच लागणार आहे. त्यामुळे देखील एक प्रकारे चांगलीच बातमी आहे, कारण शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याने चांगली रक्कम जर जेव्हा शेतकऱ्याला भरावं लागते तेव्हा शेतकऱ्याला कंपनीकडून पीक विमा देणे अनिवार्यच राहू शकते. कारण शेतकऱ्याने रक्कम भरल्यानंतर जर शेतकऱ्याचे नुकसान झाले तर शेतकऱ्याला पीक विमा देणे ही कंपनीला अनिवार्य सरकार करू शकते, सरकार कंपनीवरती दबाव आणू शकते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, यंदा सर्व शेतकऱ्यांनी नक्कीच आपला पीक विमा 100% म्हणजे 100% भरून घ्यावा. आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये शेतकरी मित्रांनो, तुम्ही कुठल्याही ऑनलाईन सेंटरवरती न जाता घरच्या घरी फ्रीमध्ये तुमचा पीक विमा मोबाईलवरती कसा भरायचा हे आपल्या पुढील व्हिडिओमध्ये आम्ही सांगणार आहोत. त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. आता शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासाठी लागणारे महत्त्वाचे कागदपत्रे एकदा सांगतो.
शेतकरी मित्रांनो, यंदा पीक विमा भरायसाठी जो काही सर्वात मोठा बदल झालेला आहे की शेतकऱ्याला जो काही फार्मर ID आहे, शेतकरी मित्रांनो, जो ॲग्रीस्टॅकच्या ज्या काही फार्मर रजिस्ट्रेशन सुरू होते यासाठी जे काही फार्मर ID नोंदणी होत होत्या, ही फार्मर ID शेतकऱ्याकडे असणे अनिवार्य आहे. जर शेतकऱ्याकडे फार्मर ID नसेल तर शेतकऱ्याला पीक विमा भरता येणार नाही. त्यामुळे शेतकऱ्याला फार्मर ID असणे अत्यावश्यक आहे. त्यानंतर तुमचा आधार कार्ड, सातबारा 8 व बँक पासबुक एवढे जे काही कागदपत्र आहेत हे कंपल्सरी आहेत. परंतु सर्वात महत्त्वाचं अत्यावश्यक कागदपत्र म्हणजे तुम्हाला तुमच्याकडे फार्मर ID असणे गरजेचे आहे. जर फार्मर ID नसेल तर तुम्हाला हा पीक विमा भरता येणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.